नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की ताई आणि मुलं घरी निघून गेलेत, सोबतच कावड यात्रेचंही आपण त्यामध्ये बघितलं. आणि आज आहेत shravan somvar, तर shravan सोमवारची पूजा वगैरे सर्व मी इथं मांडलेली आहे. तर आमच्या दारे खूप सारं फुलं आहेत, त्यामुळे मी छान प्रकारे फुलांचं डेकोरेशन करून इथं पूजेची मांडणी केलेली आहे. सोबतच बेलपत्रही कालच घेऊन घेतले होते, त्यामुळे बेलपत्रांचीही काही इथं नपूर नाही आहे. सर्वात आधी मी माझी सकाळचे जे कामं असतात ते आवरून घेतले. त्यानंतर शचीला जेवण भरवलं, झोपू घातलं, कारण शचीनं खूप मधामधात करत असते आणि पहिली गोष्ट मधात केलं तर काही नाही, पण तिनं काही आपल्यालाही काही करू देत नाही. आणि मला कसं आहे, पूजा वगैरे म्हटलं म्हणजे एकदम शांत चित्ताने हवी असते, त्यासाठी मला उशीर झाला तर चालेल, तरी मी शचीला झोपवूनच पूजा वगैरे करत असते किंवा तिला कशात गुंतवून, जसं की आता तिला सांभाळतील किंवा मम्मीकडे असते तर मम्मी तिला सांभाळेल, तेव्हा मी पूजा वगैरे करत असते. आणि पण आज आत्यांनाही थोडं बरं नव्हतं आणि शचीही तिची तब्येत सुधारतच नाही आहे, तिला काही ना काही चालूच आहे, जसं की तिला तापेचा प्रॉब्लेम आहे, तर तिचा ताप जो आहे ना तो उतरतच नाही आहे. दोन तीन दिवस उतरला की परत तिला ताप चढत आहे, उतर चढ उतर चढ तिचा ताप चालूच आहे. त्यामुळे आजही तिला औषध वगैरे दिलं आणि तिला आधी झोपवलं आणि त्यानंतर मी पूजेला सुरुवात केलेली आहे. आणि बाकी मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे की मी माझी जे shravan सोमवारची पूजा असते ते मी कशा पद्धतीने करत असते. तर सर्व जी पूजा आहे ती मी पूजेची मांडणी वगैरे करून घेतली. आमच्याकडे खूप सारे फुलं आहे, त्यामुळे मी फुलांचंच इथं डेकोरेशन वगैरे करून छान प्रकारे पूजेची मांडणी केली. नंतर पूजा केली, abhishek केला, बेलपत्र वाहिले, त्यानंतर शिवमूठ वाहिली आणि नंतर मग आरती वगैरे आणि जे कथा वगैरे असते ती सुद्धा इथं कथा वाचून घेतलं. मी तुम्हाला आधीही सांगितलं की आपल्याला जर पूर्ण कथा वाचणं होत नसेल, जसं की मी शिवलीला अमृत वाचत असते, जर मला पूर्ण सोळा अध्याय वाचणं होत नस होत नाहीत माझ्याच्याने, त्यामुळे मी फक्त अकरावा अध्याय जो आहे ज्याला रुद्र अध्याय म्हणतात तो रुद्र अध्यायाचंच इथं पठण करत असते आणि त्यानंतर आरती वगैरे आणि शिवस्तुती जी आहे ते मी म्हणत असते. तर चला अशा प्रकारे जी माझी पूजा आहे ती इथं मी संपन्न केली. माझी पूजा झाल्यानंतर आत्यांनी देखील घरीच पूजा केली. तसं तर त्या रोज आमच्या इथं जे शिव मंदिर आहे तिथं जात असतात आणि रोजच महादेवाला पाणी वाहत असतात आणि पूजा करत असतात आणि सोमवारी देखील त्या तिथंच जात असतात, तिथंच बेलपत्र वाहतात, तिथंच पूजा करत असतात. पण आज जसं मी घरी आहे, जसं मी मागच्या सोमवारी माहेरी होती तिथं पूजा वगैरे मांडली होती आणि या सोमवारी इथं आहे तर इथं मी पूजा वगैरे मांडणी केली, त्यामुळे त्यांनीही घरीच पूजा वगैरे करून घेतलं. सोबतच त्यांना बरं नव्हतं त्यामुळे मग त्या कंटाळा करतात आणि त्यांची पूजा जी आहे ते राहून जात असते. तर चला आता माझी सर्व पूजा वगैरे संपन्न झालेली आहे. त्यानंतर मी जेवण वगैरे, जसं की मी हा जो उपवास आहे ते एक टाईम सोडून करत असते, तर मी एक टाईम जेवण करत असते आणि संध्याकाळी काहीतरी गोड किंवा तसं फ्रूट्स किंवा दूध वगैरे घेऊनच उपवास धरत असते. तर चला आता माझी पूजा वगैरे झाली, थोडा वेळ मी आराम करतच होते. तर तेच माझे मोठे बाबा आलेले आहेत, ते आलेले आहेत आत्यांची rakshabandhan राहिलेली होती म्हणून. तर तसं तर आत्यांनी काकांना ओवाळलं होतं, पण चारही भावांपैकी दरवर्षीचं ते कोणी कोणी येतच असतात. तर आता यावर्षी बाबा आले तर थोडे उशीर आलेत, rakshabandhan झाल्यानंतर येतात ते, कारण त्यांना घरचे कामं वगैरे असतात त्या आणि निलेशदादा संगीताताईकडे जात असतात, त्यामुळे त्यांचं येणं होत नाही, म्हणून ते थोडे उशिरा आले यावेळेस. आत्यांनी बाबांना Rakhi वगैरे बांधली, बाबांनी चहा वगैरे घेतले आणि लगेच बाबा निघून गेले. तसं तर आम्ही स्वयंपाकाचा बेत बनवला होता, पण बाबांना हमेशा जसं घाई असते तसंच यावेळेसही घाई होती आणि ते नाही नाही माझे कामं आहेत म्हणून ते लवकरच चहा पाणी घेऊन निघून गेले. ते झाल्यानंतर शचीचा भाऊ म्हणजेच की माझ्या मोठ्या ताईच इथं जे राहतात सुनीताताई, त्यांचा मुलगा आहे मोठा सार्थक, त्याची rakshabandhan बाकी होती. रक्षाबंधनला तो मामाकडे गेलेला होता, त्यामुळे त्याचं जे rakshabandhan आहे ते करायचं बाकी होतं, म्हणून आज तो आलेला आहे आणि शची त्याला Rakhi बांधत आहे. तर तसंच हा खूप मोठा भाऊ होतो तिचा, कारण सार्थक जो आहे सर्व भावांपैकी बहिणींपैकी मोठा येतो. तर मोठा भाऊ आहे आणि त्याला लाडही खूप येतो शचीचा, पण शची त्याच्याकडे जातही नाही. पण आज काय झालं काय माहिती, खूप शांत चित्ताने तिने सार्थकला Rakhi बांधलेली आहे, सोबतच नमस्कार वगैरे केला आणि खाऊ वगैरे सुद्धा त्याला दिला. म्हणजे खूप असं वाटत नव्हतं की तेवढी शांत बसून करेल म्हणून, कारण रक्षाबंधनच्या दिवशी ती खूप चिडचिड करत होती. त्या दिवशी तिने तिचे जे दोघं तिघं भाऊ होते त्यांना व्यवस्थित राखीही बांधली नाही आणि व्यवस्थित सेलिब्रेशनही केलं नाही.
शेवटी तिला मला कडेवर घेऊन घेऊनच सर्व कामं वगैरे करावे लागले. पण आज तिने सार्थकला खूप शांतचित्ताने आणि आनंदाने Rakhi बांधली आणि तिचं rakshabandhan सेलिब्रेट केलं. तर चला, आमचं हे चालू होतं तेच आता रेडी झालेले आहेत, कारण आज आमच्या गावातून आमच्या इथं जसं की प्रसिद्ध आहे राजेश्वराचं मंदिर, तर आमच्या अकोल्याच्या राजेश्वराच्या मंदिरामध्ये आमच्या इथल्या गजानन महाराजांच्या मंदिरातून पायदल वारी जात आहे. तर त्या वारीमध्ये आताही जात आहे. तर अवघ्या एक दीड तासाचा तो रस्ता असेल, तर त्यासाठी त्या आज संध्याकाळीच निघालेल्या आहेत. तसं तर त्या दर सोमवारी सकाळी चार वाजता जात असतात. तर सर्व महिला मंडळी सकाळी चार वाजता जातात आणि दर्शन वगैरे करून एका साईडने ते पायी जातात आणि दुसऱ्या साईडने ते ऑटो वगैरे करून वापस येत असतात. तर आज त्या सकाळी गेल्या नाही, कारण आज ह्या मंदिरामधून जाण्याचा बेत ठरलेला होता, म्हणून त्या आता तयारी वगैरे करून निघाल्या आहेत मंदिराकडे. त्या मंदिरात गेल्या आणि मलाही आज जायचं होतं माझ्या माहेरी, कारण माझं बाकीचे माझे जे भाऊ आहेत त्यांना rakshabandhan करायचं बाकी होतं, पप्पांना Rakhi बांधायची बाकी होती, म्हणून मीही ग गावी जाण्यासाठी निघाली होती. आणि मामाजी ऑफिसला गेलेले होते, सची बाबाही ऑफिसला गेलेले होते, ते थोड्या वेळात येणार होते. तोपर्यंत मला सर्व कामं वगैरे करून रेडी व्हायचं होतं. तर मी सर्व, कारण आता आम्ही तर तिकडे चाललो, आताचाही उपवास होता, पण मामाजींचं जेवण बनवून जायचं होतं, कारण आत्याला यायला उशीर होणार होता, म्हणून मी माझे सर्व कामं आवरून घेतले. सकाळचे काही भांडे बाकी होते ते भांडे वगैरे, सोबतच मामाजींसाठी स्वयंपाक, भाजी पोळी वगैरे सर्व बनवून घेतलं, सर्व साफसफाई करून घेतली. नंतर जी माझी पूजा वगैरे मी मांडणी केलेली होती, जसं की आज shravan somvar, shravan सोमवारची जी पूजा मांडलेली होती त्या पूजेचीही मला उत्तर पूजा करायची होती, कारण पूजा मी मांडलेली होती तर उत्तर पूजाही माझ्या हातूनच झाली पाहिजे, नाहीतर अजून आता रात्री येतील, उद्याच्या दिवशी त्याची उत्तर पूजा करतील, त्यांना लोड न देता मीच जायच्या आधी उत्तरपूजा वगैरे करून घेतली. उत्तरपूजा झाल्यानंतर सर्व सामानाची आवराआवर केली आणि त्यानंतर मी जायसाठी निघाली आहे, कारण गावातून जे मी आधी तुम्हाला सांगितलं की दिंडी निघत आहे, तर दिंडी निघायच्या आधी आम्हाला जायचं होतं, कारण दिंडीमध्ये अडकलं आहे म्हणजे अजून आम्हाला अर्धा तास लेट होईल आणि घरी जायला जास्तच उशीर होतो, कारण इथून जायचं म्हटलं तरी तीस पस्तीस किलोमीटरचं अंतर येतं, म्हणून जास्त उशीर न करता आम्ही घाईघाईत दिवाबत्ती वगैरे केली आणि लवकरच आम्ही निघालेलो आहोत. तरी आम्हाला दिंडी लागलेलीच आहे. तर दिंडी आम्हाला आमच्या घराजवळच भेटली. आम्ही दिंडीच्या आधीच समोरच आम्ही निघालो. तर निघालो तर आधी आलो होतो अकोल्यामध्ये. अकोल्यामधून खूप दिवसांपासून आमच्या घराशेजारीच्या वहिनी असतात, त्यांनी मला ऑर्डर दिलेली होती की ताई माझ्यासाठी बॅग आणजा, बॅग आणजा, पण खूप दिवसापासून पैसे वगैरे त्यांनी देऊन ठेवलेले होते, पण माझं जमतच नव्हतं. पण आज कुठं वेळ काढला आणि त्यांच्यासाठी मी बॅग घेत आहे. बॅग घेतली आणि आता तिथून निघालो आणि आलो तर राख्यांच्या दुकानावरती.
कारण राख्याही घ्यायच्या होत्यात आणि मागच्या वेळेस मी काही राख्या घेतल्या त्या तेव्हाच संपून गेल्या आणि माझे जे गावातले भाऊ आहेत त्यांना राख्या बांधायच्या बाकी होत्या. सोबतच मुलांनाही जरा एक्स्ट्रा राख्या लागतात आणि शची एकाच दिवशी दोन दोन तीन तीन राख्या बांधत होती, म्हणून चला म्हटलं जवळ असतो म्हणून मी थोड्या दोन तीन राख्या घेऊन घेतल्यात. तसं तर काही गरज नव्हती पण तरी घेऊन घेतल्यात. मग आता राख्या वगैरे घेण्यात झाल्यात आणि आम्ही आता लागलोत रस्त्याने आणि आता जुजूत निघालेलो आहोत, कारण आता कुठेही थांबायचं नव्हतं, पण तरी आम्ही थांबणार नाही असं होणार नाही. तर आम्ही रस्त्याने येता येता आम्हाला गायगाव लागतं, तर गायगावला छान असं केळांचे चिप्स मिळतात आणि आमचा उपवास होता म्हणून शशीच्या बाबांनी था गाडी थांबवली आणि आम्ही दोघांनी आधी थोडाफार नाश्ता म्हणून चिप्स घेतले, ते दोघांनी खाल्ले आणि सोबत घरीही पार्सल घेतलं आणि निघालो. तर थेट आलोत घरी. घरी आलोत तर दुकान उघडंच होतं. दुकानामध्ये जो मुलगा आम्ही ठेवलेला आहे तो दुकान उघडून बसलेला होता आणि आता आम्ही आलोत घरी. घरी फ्रेश वगैरे झालो आणि शशीचे बाबा गेले दुकानामध्ये आणि मी घरी बसलेली होती आणि माझ्या भाषा आलेल्या होत्या. मग काय सर्वांचं सुरू झालं, अक्का आमच्यासाठी Rakhi आणली नाही का, Rakhi आणली नाही का, कारण त्यांना माहिती असतं की अक्का आपल्यासाठी Rakhi आणतच असते, म्हणून त्या खूप आतुरतेने माझी वाट बघत असतात. मग मीही त्यांना ज्या राख्या आणल्या होत्या त्या त्यांना दिल्या आणि त्यांची जी खुशी असते ना ते बघावशीच वाटते, कारण खूप खुश होतात लहान मुलांना छोट्या छोट्या गोष्टीतून खूप खुशी मिळत असते. तर सर्वांना मी राख्या दिल्या, सर्व खूप खुश झाले. सचिननेही त्यांना राख्या दिल्या आणि ताई दीदी मी तुला बांधते, मी तुला बांधते असं त्यांचं सुरू होतं. सर्वांनी छान प्रकारे एन्जॉय केला. चला तर हा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.